विक्रोळीतील पॅन्थरनगर येथील रहिवाशांवरती व त्यांच्या मुलांवरती शासन प्रशासनाकडून होत असलेल्या अन्याय, शाळेच्या पुनर्वसनाच्या नावाखाली तेथील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा जो षडयंत्र प्रशासन करत आहे, या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी दिनांक चार जुलै रोजी मुंबई पत्रकार संघ येथील पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी भारतीय मानवतावादी पार्टीचे महासचिव दयानंद जगन्नाथ सोनी, रमेश गायकवाड़ यांनी त्यांच्या पॅन्थरनगर रहिवाशांच्या व्यथा पत्रकारांसमोर मांडल्या.
भारतीय संविधानानुसार, जमीन अधिग्रहणाच्या कायद्यानुसार पॅन्थरनगर रहिवासी संघ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांनी महानगर म्हाडा तसेच शासकीय मुख्यमंत्री यांना पत्रावर केलेला आहे की जमीन अधिग्रहणानुसार आम्हाला जी पॅन्थरनगरची झोपडपट्टी आहे ती आम्हाला लीजवरती द्यावी, लीजवर म्हणजे विकत द्यावी. त्या जागेचं जे काय पैसे आहे, शुल्क आहे, प्रत्येकी एका घरामागे वीस हजार रुपये ते आम्ही भरायला तयार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी डिमांड केलेली आहे, परंतु डिमांड ती अजून मंजूर होत नाही आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो त्या झोपडपट्टीसाठी जाण्या येण्याची जी वहिवाट आहे तो गे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आहे, परंतु पुन पुनर्विकासामध्ये म्हाडाची जम जागा आता देणार नाही भविष्यात आणि तो रस्ता बंद होणार आहे. मग जर रस्ता बंद झाला तर रहिवाशांना जाण्यासाठी येण्यासाठी जागा नाही आहे आणि ॲम्ब्युलन्स आणि मोठ्या गाड्याही ज्या अग्निशामकच्या गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्सच्या गाड्या आहेत, त्या तिथे एंट्री करू शकत नाही. तो एक प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे तो म्हणजे तिथल्या जे र-, तिथले जे काही रहिवासी आहेत ते गोदरेजसारख्या कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डच्या नोकरी करतात, परंतु त्या झोपडपट्टी राहत असल्या कारणामुळे त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे नोंदवून त्यांना मारहाण केली जाते, हेतुपुरस्सर त्यांना त्रास दिला जातो, त्यांना मानसिक त्यांचं संतुलन बिघडवलं जातं, या सगळ्या गोष्टी होतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की माननीय जे आपले रामदास आठवले साहेब आहेत यांनी मागे गोदरेजची जमीन ही जमिनीचं लीज संपलेलं आहे, तर लीजची जमीन ती शासनाने काढून जमीन अधिग्रहण करावी व तिथे गोरगरिबांना घरं बांधून द्यावी असं त्यांनी डिमांड केलेलं आहे. आणि त्याच डिमांडनुसार आम्ही डिमांड करतो की आम्हाला ती ज-, जमीन जी आहे ती प्रत्येकी संपादन करून द्यावी, प्रत्येकाला वीस हजार रुपये आम्ही भरायला तयार आहोत. एवढं आप
मुलुंड मुलुंडला अर्ज पण केलाय, परंतु हा मुलुंडला अर्ज पण केलाय.
एकूण तुम्ही शाळेचा सुद्धा एक मुद्दा उपस्थित केला होता की शाळा सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि त्याची त्याच्यावरती सुद्धा बांधकाम बंद केलेलं आहे.
हां शाळेत हम्म.
कसं
शाळेचा शाळेचा मुद्दा असा आहे की विकास हायस्कूल विद्या विकास एज्युकेशन सोसायटी ही तिथे जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापासून कार्यरत आहे आणि त्या तिथे मराठी शाळा चालते आणि मराठी शाळा चालते. आजच्या तारखेत महानगरपालिकेच्या शाळा मराठी बंद पडत चालल्यात आणि प्रायव्हेट शाळाही बंद पडत चालल्यात आणि तिथे शिकणारे विद्यार्थी हे मराठी आहेत आणि त्यामुळे हेतुपुरस्सर तिथं पुनर्विकासाचं धोरण आखून त्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करायचं षडयंत्र या शासनाने आणि प्रशासनाने आखलेलं आहे.
शाळेत मुलं संख्या किती आहे मुलांची?
साधारणतः दोनशे तीनशे विद्यार्थी आहेत.
आता सध्या मग ते शिक्षण कुठे घेतात, त्यांची त्यांची सोय काय केली आहे?
त्यांची सोय आता आता काही विद्यार्थी शाळेच्या हॉलमध्येच त्यांचं शिक्षण चालू आहे.
एक मिनिट थांबा. हा, बोला आता.
माझी माता कमलादेवी शिक्षण संस्था आहे. मी केंद्र शासनाकडून अनुदान पण घेऊन या लहान लहान विद्यार्थ्यांना शिकवत होतो बालवाडी. आज जवळजवळ एकोणीसशे शहात्तरपासून माझे वडील जो लहानाचे मोठे झालेले आहेत, त्यांचे शहात्तरचे पेपर आहेत, नव्वदचे पेपर आहेत. स्लम घोषित आमचा शेठ मोठा होता, नवल शेठ इतका राजा होता की त्यांनी आम्हाला सगळ्यांना दत्तकच घेतलं होतं. तर स्लम घोषित झाला एकोणीसशे ऐंशी साली, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी. तर तिथून बोलले हटवा आणि दुसऱ्या जागी तुम्हाला मी चांगलं बांधून देतो. तिकडे चिखलात टाकलं, कारण इकडून बांधून द्यावं लागेल म्हणून. C T S number one eighty nine पासष्ट सर्वे क्रमांक, आणि आता जी आहे जिथं अडीच ते तीन हजार लोकसंख्या, तोच सी टी एसमध्ये आहे. तिथे फॉरेस्ट एन ओ सीसुद्धा मिळवली आम्ही. स्लम घोषित असताना त्यांना ते लोक कोर्टात वेळ टाइमपास करतात की हा कॅन्सल करा आणि हे घ्या, हे देत पण नाही. आम्ही भूसंपादन करण्यासाठी दहा ऑक्टोंबरला दहा ऑक्टोंबर एकोणीसशे बावीसला मुलुंडला कलेक्टरला लोखंडे साहेबाला रामदास आठवलेकडून प्रेशर आणला की बघ हे रामदास आठवलेंनी नाव नाव दिलेलं आहे या झोपडपट्टीला की आणि तुम्ही श्रम घोषित करून द्या, श्रम घोषित झाला आहे पण गोदरेज ऐकत नाही, भूसंपादन करून देत नाही. आम्ही जागेची रक्कम भरायला भरत असताना तर त्यांना कळलं की पदाधिकारी कोर्टातून जिंकलेले शाळेची जागा, तर या पदाधिकाऱ्याला मारहाण केली.
हैदर हैदर करून आहे सी एस डब्ल्यूचा, त्यांनी आम्हाला
हैदर शेख म्हणून त्यांना मारहाण केली. रस्ता रस्ता आमचा यनवाड घाटकोपर विधानसभेमध्ये असताना तीन हजार लोकसंख्येचा रस्ता बंद केला आहे आणि आज यसवाडमध्ये आमचा संबंधच येत नाही कन्नवारशी. आम्ही घाटकोपर विधानसभेमधले आज पन्नास वर्षापासून स्थापनेपासून मतदान करतोय. नवल शेठ होते आमचे देव होते गोदरेजचे मालक, परंतु आजचे जे लोक आहेत ते आम्हाला पॉलिटिक्समध्ये खेळतात. आम्हाला अकरा हजारामध्ये बारा तास ड्युटी काम करून घेत आहेत.
तुमची मूळ मागणी काय आहे?
आमची मूळ मागे आम्हाला जे एन ओ सी पाहिजे ती तो देत नाही, टाइमपास करतो, कोर्टात मोठमोठे वकील आणतो. आम्ही विदाऊट जातो कधी कधी, काय सांगू, त्यांना दहा हजारचा फाईन मारलाय गोदरेज कंपनीला जिंकलो म्हणून, आम्ही खोटं खोटं बोलतो म्हणून. बघा तुम्ही नोंद आहे कोर्टामध्ये, C T S number one eighty nine survey क्रमांक पासष्ट, माझा केस नंबर तीनशे पासष्ट तीनशे पॅन पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार सोळा आणि त्यांची गोदरेजची one double three eight oblique ninety. तुम्ही नोंद करा आणि तुम्ही अपडेट करून बघा आम्ही जिंकलेलो आहे की नाही केस.
धन्यवाद.
परंतु तो हे आणतो, स्टॅटस्कोप आणतो, करून बी देत नाही आणि करायला बी देत नाही. आता तीनशे विद्यार्थ्याचे आम्हाला पोझिशन द्या, आम्ही तिथं बांधतो.
हा, धन्यवाद.